हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशी दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे सकाळच्या प्रसन्न वातावरणामधून आणि थंडीमधनं. आजकाल थंडी भरपूर सुटलेली आहे, सगळीकडे धुकंच धुकं. आणि आज सकाळ सकाळ म्हणजे लाईटचा प्रॉब्लेम, रात्रीच लाईट गेल्यामुळं इन्व्हर्टर पूर्ण हे होऊन गेलं. सकाळपर्यंत इन्व्हर्टर काहीच राहिलं नाही. मग मुलांचा टिफिन बनवायला आज अंधारातच बनवला. आजकाल इन्व्हर्टरचं पण थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे, लवकरच त्याचं पण जी पण चार्जिंग आहे ती पण उतरून जाते. तर टिफिन अंधारातच बनवावा लागला, मग आज विलाज नाही त्याला. तर ताईंनो, गेल्या 2-4 दिवसापासून आपले जे रील्स येतात स्वातीचे आणि माझे, तर त्याच्याखाली बऱ्याच ताईंशी म्हणजे चर्चा होती की मला बहीण नाही, मला बहीण असती तर खूप छान झालं असतं. किंवा मग काही ताई म्हणतात की मला बहीण आहे पण तिचं आणि माझं पटत नाही. काही ताई म्हणतात बहिणी आहेत पण एवढ्या चांगल्या नाहीत. म्हणजे काही काही बहिणी बहिणींचं पण पटत नाही. हे आम्हाला आश्चर्य वाटतं की कसं नाही पटू शकत बहिणी बहिणींचं. सख्या बहिणी एकाच आईच्या पोटातनं आपण आलेलो असतो आणि आपलं म्हणजे एक रक्त, आपण एकाच आईच्या पोटातनं जन्म घेतलेला आणि आपलं कसं पटू शकत नाही, मला तेच कळत नाही. म्हणजे कसं काय असं खरं म्हणतात की खोटं म्हणतात. कारण मी तरी म्हणजे आत्तापर्यंत फक्त ऐकलंय पण असं पाहिलं नाही की बहिणी बहिणी एकदमच एकमेकींच्या दुश्मनी किंवा मग बोलतच नाही, किंवा मग जरी सख्या बहिणी सख्या जावा झालेल्या असल्या तरी पण नंतर म्हणजे ते एवढं त्यांच्यामध्ये हे होतं की ते वेगळे होऊन एकदम एकमेकाचे दुश्मनच होऊन जातात. म्हणजे असे पण प्रकार काही फक्त मी ऐकलेले आहेत, पाहिलेले नाहीत. पण असं कसं पॉसिबल आहे मला तेच कळत नाही. आता आम्ही पण चौघं बहीण भाऊ आहेत. जरी आम्ही दोघीजणी एका घरात असलो तरी आमची तिसरी बहीण दुसरीकडे असली तरी आमचं म्हणजे नातं प्रेम तितकंच आहे. असं कुठं जायचं असलं की आम्ही बरोबर मिळून जाणार एकत्र, तिच्या घरी मग इव्हन माहेरी जरी यायचं असलं तर आम्ही बरोबर एकमेकींना विचारून येतो, डेट फिक्स करून येतो. म्हणजे किंवा कुठं मग नातेवाईकांमध्ये जरी कुठं जायचं असलं, काही फंक्शन असला, प्रोग्राम असला किंवा काही असलं तरी पहिला तिला फोन असतो की तू किती वाजता निघते किंवा तू कधी येणार आहे, मग आम्ही इकडनं निघतो. म्हणजे त्यानिमित्ताने आमचं भेटणं होतं, बाकी काही नाही. तर मग असं प्रश्न पडतो की कसं काय असं होऊ शकतं दुनियामध्ये की बहिणी बहिणी असून एवढं म्हणजे त्यांच्यामध्ये वाद असतात. तर माझं हेच म्हणणं आहे, जरी पण काही झालेलं असलं एखाद्या बहिणीमध्ये वाद तर तो क्लिअर करून घेतलेलं चांगलं राहील ताईंनो. कारण काय असतं ना की आपण जर समजा थोडं लहान बापाचं झालं तर त्याला काहीही फरक पडत नाही. काही चुका आपल्याकडनं झालेल्या असतात, काही समोरच्याकडनं झालेल्या असतात, एका हाताने टाळी वाजत नाही. पण आपण माफी मागून जर परत नातं जर नाते तुटतात बरोबर आहे, पण जोडता पण येतात. आपल्यामध्ये जर थोडंसं याची हे असेल ना, नमतपणा घ्यायची आपण ज्याला म्हणतो, किंवा मग लहान बापाचं व्हायची जर ताकद असेल ना, तर नाते तुटलेले नातेसुद्धा परत जुडतात. तर असं करू नका, बहीण भाऊ एवढं याच्यामध्ये सगळ्यांमध्ये असं वाद ठेवू नका, प्रेमाने राहा. कारण काय असतं माहिती आहे का, आपल्या आईबापानंतर आपलं जवळचं व्यक्ती म्हणजे आपला भाऊ किंवा बहीणच असते, त्याच्यानंतर कुणीच नसतं. म्हणजे जे आपल्याला जे माहेर पण म्हणतो, हा नवरा मुलं ते सगळं ठीक आहे, पण बहीण भावाचं जे नातं आहे ते एक वेगळंच हे असतं. आणि आपण त्याला असं डायरेक्टली काही जणांचे म्हणजे मी असं पण कमेंट्स वाचलेले आहेत जे चॅनल खोलल्यापासून की मी एवढे वर्ष झाले माझ्या बहिणीबरोबर बोलत नाही, मी तेवढे वर्ष झाले माझ्या बहिणीबरोबर बोलत नाही. बहीण भावात सगळ्यांमध्येच भांडणं होतात, पण असं वर्षानुवर्ष बोलल्याशिवाय कसं काय राहू शकतात मला ते समजत नाही. नेमकं काय असतं, कसं रिलेशन असतं यांचं, आणि हा सगळा प्रकार पाहून त्यांच्या आईवडिलांवर काय म्हणजे बीतत असेल किंवा त्यांच्या भावना काय असतील याचा विचार आपण करतो का नाही करत. तर मग बहीण भावांमध्ये जर वाद झालेले असतील ना तर प्लीज सॉर्ट आउट करून घ्या, कारण माहेरपण किंवा मग आईबापानंतर आपलं जे पण एक आधार असतो ना तोच असतो. काहींचं म्हणजे असतात भरपूर ज्याचे त्याचे घरातले ज्याचे ज्याचे प्रॉब्लेम ज्याला त्याला माहीत असतात. हे मला माहिती आहे. आता तो काही ताई म्हणतील की नाही ताई तुमचं चांगलं आहे, तुम्ही दोघे हे राहता, पण आमची बहीण अशी आमची बहीण तशी. कारण ज्याच्या त्याच्या घरातले प्रॉब्लेम ज्याला त्यालाच माहिती असतात. पण तरी पण ते प्रॉब्लेमच्या अगोदर आपलं नातं काय आहे हे थोडंसं आपण लक्षामध्ये ठेवलं ना, लक्षात ठेवलं ना, तर हे एवढं असे प्रॉब्लेम म्हणजे होणारच नाहीत. एवढं वर्षानुवर्ष न बोलायचे किंवा मग एकदमच दुश्मन व्हायचं. मध्यंतर त्या एका ताईंशी मी फोनवर बोलले होते, त्या तर असं म्हणल्या की माझ्या बहिणीने माझ्यामध्ये माझ्या सुनामध्ये फूट पाडून दिली हे करून, म्हणजे असं पॉसिबलच कसं काय होतं मला तेच कळत नाही. लोक कसे वागतात, काय करतात, नेमकं काय प्रॉब्लेम होतो. तर आपणच थोडंसं बहीण भावाचं नातं पाहूनच सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, ते नातं मेंटेन ठेवूनच केलं पाहिजे. तर ह्या नात्याला म्हणजे एक असं न बोलण्याजोगं किंवा हे नातं न तुटण्यासारखंच आहे, कारण आपण एका रक्ताचे असतो बहीण भाऊ म्हणल्याच्या नंतर. तर चला ताईंनो, असो मला जे वाटलं येत्या रील खाली बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत, कधी कधी व्हिडिओ खाली पण पहिले अगोदर खूप यायच्या, जे वाटलं मी माझ्या भावना व्यक्त केल्या बस, बाकी काही नाही. आता ज्याचे त्याचे प्रॉब्लेम ज्याला त्याला माहीत असतील, असो ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे. पण मला तरी वाटतं की जरी बोलत नसाल तर एक फोन करून जर आपण समोरनं बोलायला सुरुवात केली ना तर ते सुद्धा परत बोलायला सुरुवात करतील असं मला वाटतं, बाकी काही नाही. आज किचनच्या 2 ट्रॉल्या स्वच्छ करायला काढल्या होत्या पहा.
झुरळ झाल्यावानी मला दिसले एका ट्रॉलीमध्ये. तर ते का मी काय केलं होतं, मध्यंतरी उन्हाळा होता तेव्हा कुल्फी स्टँड आणलं होतं आणि ते कुल्फी स्टँड बॉक्ससहित तसंच एका ट्रॉलीमध्ये ठेवलं होतं, कारण ते करण्याचा मला योगच आला नाही ह्या स्टँडमध्ये. तर मग मला एक झुरळ त्याच्यामध्ये दिसलं, म्हणलं आता सफाईला हे काढावं लागणार आहे. तर मग म्हणून मी ह्या दोन ट्रॉल्या आज काढल्या होत्या, कारण दोन दोनच घेतो आम्ही, जास्त घेत नाही. एवढा कामात वेळ मिळत नाही. दोन दोन घेतल्या की पटकन लगेच सफाई होऊन जाते, अर्ध्या तासात दोन ट्रॉल्या होऊन जातात. मग तसं सगळंच काढायचं म्हटलं की पूर्ण दिवसच जातो. तर जुने बॉक्स वगैरे आपण काय करतो, काचेचे ग्लास आणले, कुठं कप आणले, कुठं काय आणलं, आपण नवीन आहे म्हणून तसंच ठेवून देतो. आणि मग त्याच्यामध्ये झुरळं अंडी घालतात आणि मग ते झुरळं भरपूर प्रमाणात होतात, कारण त्यांना आपण चांगली मस्त गरम जागा देतो अंडी घालायला वगैरे. ते बॉक्सच्या आतमध्ये त्या वासाने, ते कुठलाही बॉक्स पहा आपण जर घरामध्ये ठेवलं ना, तो जर काढला आणि त्याच्यात मोठी मोठी झुरळं पाहायला मिळतात आपल्याला. तर ते आत्ताच मध्यंतरी आणलं होतं मी, पण ते त्याच्यानंतर लगेच म्हणजे असं वेळ पण मिळाला नाही, थंडी पण सुरू झाली, त्यामुळं मी केलंच नाही. पण एक याच्यामध्ये लगेच झुरळं दिसायला लागले आणि ते ज्यावेळेस बॉक्स मी ओपन केला त्याच्यामध्ये खूप सारे अंडे घातलेले होते. म्हणलं याच्यामुळे याच्यातनंच झुरळं म्हणजे एक सुरुवात झालेली याची, आता आगायचे नाही एकदा जर साफ नाही केलं तर. तसाच्या तसा तो बॉक्स बाहेर खूप लांब नेऊन फेकून दिला एकदम आणि साफ करून घेतलं. ते सगळे टिफिन एका याच्यामध्ये असतात, मुलांचे टिफिन, एक्स्ट्राचे टिफिन सगळे एका ट्रॉलीमध्ये ठेवत असतो आम्ही. देवाचा तांब्या घासला तो बी भांड्यात आज इकडंच आलाय, तो पण आता इथंच ठेवून देते. सकाळ सकाळी इंडोर प्लांट्सचा थोडासा मेंटेनन्स करून घ्यावा म्हणलं याला, थोडंसं पानं वगैरे जे पिवळी झाली ती काढून धुवून धावून, कारण धूळ बसते त्याच्यावरती, जरी घरात जरी असलं तरी किती सारी धूळ बसली पानांवरती पाहू शकता तुम्ही. तर ते थोडंसं एक 2-4 दिवसात मिळून पाण्याखाली धरले की फ्रेश होऊन जातात. आता याला पण मला शिफ्ट करायचं आहे थोडंसं मातीच्या याच्यामध्ये, तर आता पाहू कधी योग तर त्याला अजून तर फ्रेश आहेत टवटवीत. पण याचे जे आलेले हे फुलं आहेत ना हार्टचे, ते अजिबात आणले तसे तसेच आहेत, सुकले नाही. एका झाडाचे सुकले पण बाकीचे म्हणजे किती आता याला आणलेलं आम्ही 1-2 महिने होऊन गेले असतील, दिवाळीच्या अगोदर कधी आणलेले तर, पण तरी पण ॲज it is जशाचे तसंच आहेत पाहते. फक्त एका झाडाचं एक सुकलं, त्याच्यामध्ये टवटवीतपणा पण तेवढाच आहे. असं ते पान फुल त्याचं असं पडलं नाही किंवा मग त्यांनी अशी मान टाकली नाही, तितकंच फ्रेश आहे. आता परत काय माहिती याला फुलं कधी येतील, कारण फुलं आल्याच्या नंतर खूप दिवस राहता येत हे. तर मला समजलं इतक्या दिवस हे टिकतंय म्हणल्याच्या नंतर खूप जास्त दिवस टिकलं याचं फुल. आता नेक्स्ट काय माहिती याचा सीझन कधी असतो काय असतं, कारण या झाडाबद्दल जास्त काही माहिती नव्हती. आणलं यांनी डायरेक्ट नर्सरीमधनं आणलेले, लावलेलेच आणले होते. आणले आणले त्याला 3-4 होते, 4-4 5-5 होते. आता याला आहेत 4, पण दुसऱ्या झाडाला एकच आहे.
तर छान दिसतं हे आणि घरामध्ये लावलेलं पण चांगलं असतं, प्रेमाचं प्रतीक असतं म्हणतात हे झाड. तर पाहू आता किती दिवस याला हे फुलं टिकतात आणि नवीन कधी येता येतं. तर बांबू प्लांटकडे गेले 8 दिवस झाले लक्ष दिलं नाही. तर वरची जी एक लेअर होती बांबूची, पहा लुकडा लुकडा होत चाललाय, खराब होतातच ते किती आपण केअर केलं तरी. पण पहिले अगोदरचे आमचे 6 महिने अजिबात एकही बांबू खराब झाला नाही. पण आता मध्यंतरी थोडंसं लक्ष देणं कमी होतं त्याच्याकडं, त्याच्यामुळं होतंय. बरोबर आहे, आपण लक्ष नाही दिलं तर कोणती गोष्ट खराब होणारच. नाही तर आणल्याच्या नंतर किती छोटा आता किती वाढलाय पहा, एकही बांबू खराब झाला नाही. पण आता मध्यंतरी माझंच दुर्लक्ष झालं याच्याकडं, त्याच्यामुळं वरचा जो एक लेअर होता पूर्ण एक एक दोन दोन एक एक दोन दोन काढून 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 सगळा असा एक लेअर त्याचा गेलाय. आता मला असं वाटतं 3-4च लेअरचे राहिलेत, 5 लेअरचा बांबू प्लांट आहे हा. तर पाहू आता एक एक ज्या म्हणजे जसा येईल तसा, आता त्याला इलाज नाही, चुकला नाही येतो पण एखादा बांबू सडतो. पाणी जर आपण जास्त दिवस जर ठेवलं किंवा जास्त पाण्याची पातळी वरती आली तर ते खराब होतातच 100%. तर चला सकाळ सकाळ यांचा मस्त असं मेंटेनन्स झाला, आता पुढच्या कामाला लागावं लागणार. तर आज भाजी जी अगोदर मी शिजायला टाकली होती चवळी, ज्याची गंमत तुम्हाला ताईंनो व्हिडिओच्या एंडला सांगते की काय मॅटर झालाय तो. तर आता इथं मुलांना पटपट टिफिनसाठी मी बनवत आहे बेसनच्या पोळ्या. तर मग आता बऱ्याच ताई तवा चेंज करा, तवा चेंज करा असं म्हणतात. आता भाकरी चपात्या करून झालेल्या आहेत, तर त्याच तव्यावरती मी थोडासा जळाला आहे, त्याच तव्यावरती मी बेसन पोळ्या करत आहे. तर ताई लोखंडी तवा काळा असला म्हणजे तो काही खराब नसतो. पहा लोखंडी तवा असाच असतो, आता घासला की याला हा पूर्णपणे स्वच्छ होऊन जाईल, पण भाकरी त्याच्यावरती केल्या की थोडंसं भाकरीच्या पिठाचं त्याच्यावरती राहतं. तर लोखंडी तवा वापरलेला चांगला असतो आणि काळा आहे म्हणून तो काही वाईट नाही, कारण लोखंडी तव्यावरती आपण म्हणजे चांगलाच असतो तो वापरलेला. तर पांढरा पण आपण जरी ॲल्युमिनियमचा आणला तरी पण तो कालांतराने आपण वापर करून करून काळाच होतो आणि ॲल्युमिनियमचा शक्यतो वापरलेला पण चांगला नसतो. त्याच्यामुळं लोखंडी ठीक आहे, बेस्ट आहे, मस्त जड आहे ते तवे, फार घासले की एकदम स्वच्छ होऊन जातात. हा कलर काळाच राहतो त्यांचा, फक्त वरतं जे आपण भाकरी चपात्या करतो त्याचं सगळं ते थोडंसं असतं तर ते निघून जातं, बाकी त्याचा रंग काळा आहे तिचा असाच्या असाच राहतो. बऱ्याच ताई म्हटलं की तवा चेंज करा, तवा चेंज करा ताईंनो, बाकीचे सगळे भांडे झाले, आता एखादा तवा घ्या. तर तवा 2-3 तवे आहेत पण सगळे असेच आहेत आणि तिन्हीच्या तिन्ही लोखंडी आहे. अगोदर ॲल्युमिनियमचा तवा होता तो पांढरा राहायचा, मग तो काळा झाला की वाटायचा अरे काय, आणि तो जळायचा पण पटकन, चपात्या करायला लागल्या की ते म्हणजे असे पटपट पटपट जळायच्या. मग त्याला मी ब्लेडनी किंवा दगडानी किंवा मग तिकडच्या घरी आमचे बाबा चूल पेटवायचे तर त्याच्या राखेनी घासत बसावं लागायचं खूप वेळा. मग त्याच्यानंतर आम्ही हे लोखंडीच तवे किचनमध्ये ठेवले, ॲल्युमिनियमचे सगळे ठेवून दिले. आता यातले दांडीचे पण आहेत, ज्याला धरायला स्टँड असतं दांडी, तसा पण तवा आहे, पण तो काही एवढा वापरत नाही, कारण ह्याच 2 तव्यांची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे तो एवढा वापरण्यात येत नाही. तर चला किचनचं सगळं काम आवरलंय, स्वयंपाक वगैरे, मुलांचे टिफिन.
तर चला आता सगळं काम आवरलंय, पण आता परत आज थोडंसं एक्स्ट्रा काम आलंय ते कुठलं. तर बऱ्याच दिवसानंतर आज कॅन्टीनचं सामान घरात आले, कारण की आत्ताच गाडीतून काढले, दाजी म्हणले काढून घ्या. आणि मग मला जायचंय म्हणले, तुम्ही तुमचं ठेवा म्हणले नंतर. म्हणलं आता पहिले हे ठेवून घेऊ, कारण की सगळंच बस सामान संपलेलं होतं आणि लवकर लवकर कॅन्टीनला जाणंच होत नाही, ते जातच नाहीत लवकर, 3-3 4-4 महिने जात नाही. आता जरी बघा रिटायर्ड फौजी असो किंवा फौजी फॅमिली असो तर कॅन्टीनचं सामान महिन्याला म्हणा किंवा महिन्यातून दोनदा म्हणलं तरी जाऊन आणता येतं. पण आम्हाला इथून आहे ना लांब डिस्टन्स पडतो आणि पडतो तर पडतो, आणि दाजी एवढे बिझी आहे ना की कधी काही लागलं की मग पटकन इमर्जन्सी घेऊन येतात ते दुकानातून इथून नगरमधून. मग जास्त शक्यतो जास्त कॅन्टीनमध्ये जात नाहीत ते. पण आता म्हणले ताई त्या दिवशी म्हणले अहो जाता का नाही तुम्ही एका गेल्या सरशी, मग सगळं येतं, नाही तर नुसतं टिमका टिमका मग थोडं थोडं आणायचं आणि मग ते काय पुरतं का, मग एकखटी आणलेलं कवर पण जातं आपलं महिना 2 महिने. काय काय आणलं बघू आता.
मस्त आणले, सगळंच आणले, जे नाही सांगितलं ते पण आणलंय.
मग आता काय कायच येईना बाई आज तर. मग असं आहे ना, मग त्याच्यासाठी तू म्हणत होती जाणार कॅन्टीनला. मग आता
साबण, शॅम्पू, निरमा, हे यार्डली लंडनचा पावडर, काय एक्सपायर होऊन जाते ते, जास्त चेहऱ्याला लावत नाही आपण, पण ते आणलाय त्यांनी. हे काय किशमिश आणले तर इकडं हे दावत राईसचे पॅकेट होते. अगरबत्त्या आली घेऊन, कॅन्टीनच्या अगरबत्त्या मला कशाचा कमी पण अगं ते चांगल्याच नसतात बघ.
कमीच आहे ती एवढ्या अगरबत्त्या, मी राहणार म्हणलं होतं लय इकडं नाही.
आता पावडर एवढं दोघींच्या दोन रूम मध्ये आणले असतील बरं त्यांनी. इकडं अगरबत्ती
आणि एवढ्या काय पुरत्यात, परत आणावं लागतील कारण लय लागतात अगरबत्ती, मंदिरात पण लागतात इकडं पण, मग पुरत नाही.
अगं कम्फर्ट वेगळ्याच याच्यामध्ये आलं बरं का, फ्रेग्रन्स मध्ये. हे बघ आता, हे पहिले आपण वापरलं होतं एक पिंक एक वापरलं होतं, आता हे वेगळं आले, छान असं हे पण आहे ना. पिंक वाला पण नवीन भारी आलेलं आहे एक मस्त.
ब्लॅक उलट लय भारी असतं. हा ब्लॅक वरून एक गोष्ट आठवली.
आता हे साबण वगैरे आहे ना जे इकडे ह्या ट्रॉलीत जायचंय इथं खाली, ते सगळे याच्यात ठेवते आहे का नाही. नाही हे तर वरती जाणार सगळं, हे बोरो प्लस, हे कम्फर्ट दोन्ही इथं जाणार, इथं खालच्या याच्यामध्ये. हे पण वरती जाणार, हे बाथरूम मध्ये वर जाणार, हे पण बेडरूम मध्ये जाणार, हे इथं खालीच ठेवावं लागणार, हे पण वरती मागच्या बाथरूम मधलं असेल ना, हे साबण पण वरती जाणार सगळे बेडरूम मध्ये. हे माउथ वॉश पण सगळे बेडरूम मध्येच जाणार. अजून काय बेडरूम मध्ये जाण्याजोगं? हे कोणता साबण आहे? अच्छा ते बाथरूम मधलंच नाही का, एअर फ्रेशनर, हे पण बाथरूम मध्ये जाणार. अजून काय, एक टिश्यू बाथरूम आपल्या याच्यामध्ये जाणार बेडरूम मध्ये, आणि बाकीचं हे देवघरामध्ये ठेवायला. निरमा या डस्टबिन बॅग इथं खाली द्या ठेवून, हे फ्रीजमध्ये दे ठेवून, हे किशमिश वगैरे लोखंड हे पण वर न्या तुझ्या रूममध्ये पण रूममध्ये. बाकीचं हे बिस्किट वगैरे द्या ठेवून. म्हणजे अगरबत्त्या सगळे जाऊ दे देवाच्या याच्यातच लगेच मग.
तर हा आमचा सिंकच्या खालचा कप्पा आहे, ज्याच्यामध्ये सगळं आम्ही जे पण आहे लागणारं सामान, स्पेशली म्हणजे फर्निचर बनवत होतो ना त्याच वेळेस तिथं दाजींना म्हणलो होतो आम्ही की बाबा याच्या खाली आहे पाहिजे की जी नाही करून इथं वॉशिंग मशीन लगेच आणि मशीनच्या शेजारी लगेच असं काही म्हणजे कप्पा पाहिजे की बाबा ते सामान तिथंच खाली ठेवण्यात आलं पाहिजे. ह्या स्पेशल त्याच्यासाठीच आहे. आणि सगळं सामान इथंच ठेवतो बघा आम्ही. तर चला ताईंनो, संध्याकाळचे वाजलेत 9:30, 9:45 वाजत आलेत. आणि म्हणलं चला आजचा जो व्हिडिओ सोडला तर त्याच्या खाली ज्या लेटेस्ट कमेंट होत्या, म्हणजे सगळ्या ताईंचं जे मत होतं म्हणलं त्याच्यावरती काहीतरी बोलावं. तर ताई गेलेली आहे आमची गेट लावायला. तर पोरांचा आता झोपायचा टाईम झालाय बरं का, पण टीव्ही बघते ते आता. त्यांना म्हणलं जरा वेळ बघा 10-15 मिनटं, कारण 10ला म्हणजे 10लाच, कारण आता आजकाल थंडी तर इतकी सुटली ना बाप, दोन दिवसापासून तर लय थंडी सुटली, त्या थंडीचं तर विचारूच नका. आणि आमच्या इकडं तर बापरे बापरे, सिटीने तरी सिटीमध्ये काय होतं की उन्हाळ्याचा फायदा होत नाही, थंडीचा होतो. म्हणजे गरमीत ते सिटीमध्ये गरम होतं जास्त, पण थंडीत जरा बरं होतं. पण इकडं कसं होतं खेडेगावात, हा
गरम राहत. आणि त्याच्यातून डोंगरामुळं तर अशी आज तर लईच तुटली माझ्या तर हातपायला पूर्ण काटा आल्यासारखा झालाय. आता स्वेटर काढावं लागते ना ग बाई उद्या.
हा अजून आम्ही थंडीचे कपडे काढले नाही. आणि इकडं खेडेगावात काय होतं की उन्हाळ्यामध्ये उन्हाळा जाणवत नाही, पण थंडीमध्ये बापरे लय थंडी जाणवती. कारण की सगळे शेजारी इकडं सगळे डोंगर आहे, इकडं शेत आहे, पाठीमागं शेत आहे, पुढं शेत आहे, आणि सगळीकडं मोकळं वातावरण आहे. आणि मोकळं वातावरण असलं आणि त्याच्यामध्ये शेतांना जर पाणी दिलेलं असलं तर बापरे मग ते सगळं वारं एकदम थंड थंडच वातावरण आहे सगळीकडं. तर चला असो, तर कालच्या म्हणजे आजच्या व्हिडिओ खाली सगळ्या ताईंनी हे सांगितलंय की बाई ताई नाही का महिन्याला नॉनव्हेजचं नैवेद्य नसतेत करीत, आणि कुणी म्हणलं सव्वा महिना नाही खात, कुणी म्हणलं नॉनव्हेजचं नैवेद्य चालतच नाही, त्याला लाईक पण भरपूर आले. पण आमच्या इकडं तर असं काही नाहीये, है ना.
हा, आमच्या इकडं चालतं उलट, म्हणजे जे त्या व्यक्तीला जे पदार्थ आवडते ते पदार्थ केले जातं. नॉन व्हेज नॉन व्हेज सगळं ठेवतात आमच्याकडे. आता इव्हन आमचे आईचे वडील वारले होते, म्हणजे आमचे बाबा वारले होते, आजोबा, तेव्हा पण सगळं त्यांनी फिशचं दिलं होतं एक महिन्यामध्ये, एक महिन्यात बिर्याणी, एक महिन्यात चिकन, एक महिन्यात मटन, असं सगळं बनवलं होतं. मग त्याच्याबद्दल काही माहितीच नाही. एक काय म्हणले तुम्ही ब्राह्मण काकांना विचारा, विचारून बघू. पण आता जसं आम्ही बघतोय आमच्या सराउंडिंगमध्ये, नातेवाईकांमध्ये, आजूबाजूला भावकीमध्ये, तर नॉनव्हेजचं पण देतायत महिन्याला, म्हणून मग आम्ही पण अजून तर आम्ही केलं नाही बरं का. पण आता आम्ही आमचा विचार होता, हा विचार आज करायचं होतं आणि काल सॉरी, पण सप्ताह चालू होता त्याच्यामुळे आम्ही नाही केलं.
विचार करू मग आता.
आणि मम्मी पण म्हणली देतात म्हणून आमचं असं, आमची दोन मावशी पण म्हणली देतात, म्हणजे आमच्या इथं सगळेजण देतात म्हणून आम्ही ते पाहत आलेलो आहे, म्हणून आम्ही म्हटलो तसं आम्ही विचारून घेऊ एकदा, आहे की नाही? अजून तर आपण दिलं.
हा, अजून तर नाही केलं आम्ही, पण आता विचारून घेऊ.
हा,
चला असो, आता आमचे कपडे वाळायला घातलेले दिसते ते, तर काही ताई म्हणते कपडे बाहेर आहे, निगेटिव्हिटी येऊन बसती, बाहेर नाही राहिले पाहिजे, असं बरंच काय काय.
आता घेऊन जाऊ आतमध्ये. 6 वाजता घातली होती वाळायला आम्ही, उशिरा अजून वाळले नाही, पण आता काढून घेऊन जाऊन फॅन खाली टाकू हॉलमध्ये, परत सकाळी आणून बाहेर टाकावं लागते ना.
हा
आता कपडे पण वाळणार नाहीत स्वाती आता,
जाऊ दे, असो, पण तसं बी नाही वाळलं तरी सकाळी त्याच्यावर सगळं धुकं पडणार आहे, दैवार पडतं सकाळ सकाळ सगळं. हे गाडी काचा आहे ते दिसलं ना सगळं असं जसं करण तसं सगळं दैवार पडलेलं असतं, झाडांच्या पानावरती, त्याच्यावरती, सगळ्यावरती.
लय धुकं पडतं आता, थंडी सुरूच झाली. तरी ह्या महिन्यात उशिरा सुरू झाली, ह्या वर्षी उशिरा सुरू झाली थंडी, नाही तर दरवर्षी लवकरच सुरू होती ना. आता संक्रांत झाल्यावर तर जास्त होईल है ना. आता दुसरी एक गोष्ट ताईंना एक विचारायचं होतं. सकाळी एक लय मोठा कॉमेडीचा इश्यू झाला आमच्या घरामध्ये. सकाळी जी आता व्हिडिओच्या स्टार्टिंगला बघा, तुम्ही म्हणता की मी तुम्हाला म्हणलेलं आहे की उतवळी, सॉरी कशाची का चवळीची भाजी बरं का केली, आणि ती चवळीचीच भाजी मला दिसली.
चवळी चवळी
आता हिने घातली चवळी भिजायला आणि मी घातली चवळी शिजायला, एकीने घातली भिजायला आणि एकीने घातली शिजायला, आणि ती तिने भिजायला घातलेली चवळी नव्हती, मी शिजायला घातलेली चवळी नव्हती. तो होतो काय प्रकार, ते होतं सोयाबीन. आता ते सोयाबीन बरणीत मी भरून ठेवलेलं, कारण आम्ही कसं गव्हाचं पीठ ज्यावेळेस दळायला देतो गहू, त्याच्यामध्ये आम्ही थोडंसं असं ओंजळभर टाकत असतो की मुलांसाठी चांगलं आणि चपात्या पण मऊ येतात त्यांनी, म्हणून आम्ही प्रत्येक वेळी देतो.
मऊ होण्यासाठी.
तर ते थोडंसं उरलं होतं, मी बरणीमध्ये काढून ठेवलं. आता हिला वाटली ती चवळीची, कारण ती दिसायला तशीच होती,
तशीच दिसते सेम. आणि इथून मागच्या वेळेस आहे ना ती चवळीच त्या त्या बरणीमध्ये चवळीच भरलेली होती आपण, पण ती थोडी राहिली, तिला आहे ना किडे लागले, मग ते ना ती फेकून दिली तू, आणि मला ते माहितीच नाही फेकून दिलेली.
ती फेकून दिली मी,
आणि त्याच बरणी तिने परत दुसरी ते भरून ठेवलं.
ते भरून ठेवलं मी.
आणि मग मी कशाला बघते, मला रोजच म्हणलं असं वाटलं, प्रश्न पडतो रोज सकाळचं की मुलांना काय द्यायचं टिफिनला, काय द्यायचं टिफिनला, आणि माणूस कसं झटकीपट बघा करायला बघतं. तर मी म्हणलं कसं भिजायला घालून ठेवलं ना की सकाळ सकाळ मग ही शिट्ट्या मारून पोरांना देईन नाही का भाजी वगैरे त्याची कोरडी बनवून, किंवा नुसतं तेल आणि मिठात जरी तव्यावरती परतवलं, कढईत परतवलं की ध्रुवाला मात्र आवडती. म्हणून मी परवा दिवशी घाई घाई, काल घाई घाई भिजायला घातली, ती भिजली भिजली सकाळी सगळं झालं, आणि हिने घातली शिजायला आणि मी भिजायला.
मी शिजायला घातली, मी म्हणते असं कसा वास येतोय घरामध्ये शिट्ट्या झाल्याच्या नंतर, एवढा घाण वास काय येतोय, पण म्हणलं येत असन. मग नंतर कुकर खोलला, ती शिजलंच नाही बरं का ताईंनो. आणि चांगल्या 5-6 4-5 शिट्ट्या झाल्या. आता चवळी कसं म्हणायला गेलं तर भिजलेली असली ती 1 ते 2 शिट्ट्या शिजतात बरं का, तर 4 झाल्या माझ्याकडनं.
कुकर खोलला तरी ती शिजलेली नाही. परत शिजायला टाकली. मी म्हणलं बाई हिचा देसाळू असन म्हणजे नाही का गावरान नसन. परत 5-6 शिट्ट्या दिल्या तरी शिजाना. मग दाबून पाहिलं तरी असं असं केलं तर दोन हे झाले बरं का, म्हणजे दोन पाकळ्या त्याच्या वेगळ्या वेगळ्या झाल्या. आता चवळी डायरेक्ट पूर्णावाने असं केलं की ती लगेच मऊ होती, पण याच्यात हे झाले. मी म्हणलं बाई अशा काय टाईपची चवळी, म्हणून खाऊन बघितली तर ती खायला पण थोडी थोडी चवळीवाणीच लागली. नाही चवळीला तर चवच नाही बाई, पाय काहीच चवच लागणार नाही. याची भाजी काय चांगली व्हायची, पोरं तर खायची नाही. म्हणलं डबा मागं आणतील. नंतर बघितलं तर म्हटलं अगं बाई स्वातीने घातलं सोयाबीन भिजायला, तिने घातलं भिजायला आणि मी घातलं शिजायला. ती चांगली अशी इतकं हसलो आम्ही दोघी जणी आणि तशीच तशी ती शिट्ट्या मारलेली बाहेर आणून फेकून दिली.
आणि मग मी खाली आले, मी म्हणलं अगं बाई का गं बाई, म्हणली बेसन पोळ्या करू राहिली. ती म्हणली तू घातलं सोयाबीन भिजायला, तरी मला भनक नाही लागली बरं का. मी नेमकं काय केलं,
म्हणजे ते इतकं सेम दिसतं ताईंनो, इतकं सेम. एकदा आपल्याला नाही का ते डोरा केकला याची पावडर, मैदा आणि कॉर्नफ्लावर फ्रीजमध्ये होतं दोन्ही डब्बे, त्याच्यातही आम्ही करतोय कॉर्नफ्लावरचे डोरा केक करतोय दोघी बहिणी कॉर्नफ्लावरचे डोरा केक.
कॉर्नफ्लॉवर
मी म्हणते बाई असं काय होतं इतकं पण पांगत आहे.
3-4 वेळेस बिघाडले आणि 3-4 वेळेस आम्ही परत केले.
आणि रुद्र तर म्हणायचं मला तेच खायचे, ध्रुव म्हणायचं मला तेच पाहिजे नाही. आणि इतके भांडे इतका पसारा करून ठेवला आणि कॉर्नफ्लावरच फेटून त्याच्यावर टाकतो त्यावर आणि ते डोरा केक. मी म्हणते बाई मी कायम बनवायचे, मी केक क्लासमध्ये पण हे शिकवलेले, होतंयच काय नेमकं आज माझ्याकडनं असं काय होतंय नेमकं काहीच समजेना. नंतर म्हणलं बाई हे कॉर्नफ्लावरच करतोय आपण. तर किती म्हणजे काही काही सारख्या दिसणाऱ्या वस्तूंवरती लेबल लावणं लय गरजेचं असतं.
तर असं सकाळी हा
दोन कामांमध्ये बरं का, आम्ही ती केलेलं असलं की मला माहित नसलं की मी वेगळंच करते, मी केलेलं असलं तिला माहित नसलं की ते वेगळंच होऊन जातं असं आमच्यामध्ये, आहे का नाही.
हा
चला आता लय गप्पा झाल्या, झोपायला जावा गावातले हातपाय
आता लय थंडी वाजली, झोपायला काय अजून काम उरकत नसतात त्या पोरांना.
झोपायला नाही. मला व्हिडिओ अजून एडिट करायचा आहे, हा आता एडिट केल्याच्या नंतर उद्या तुमच्या बरोबर पर्यंत येईल. त्याच्यामुळे अगोदर चष्मा लावून ठेवलेला आहे मी, थोडं संध्याकाळच्या वेळी लावावा लागतो मोबाईल स्क्रीन जास्त बघायच्या अगोदर वगैरे, लॅपटॉप बघायच्या अगोदर, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळी 7-7:30 लावून ठेवत असते मी.
चला आता थोडेफार अजून काम चालणारच आहेत आमचे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात, भेटूयात परत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद सगळ्यांना.